अरे ते बिचारे तुम्हाला विचारल्याशिवाय पाणी नाही रे अरे जरी जगायचं ठरलं महिला मंडळ आता तुम्ही उगाच लावून धरले आमच्यावर लय आण आमच्यावरही अन्य आहे काही नाही हो आता ज्यांच्यावर खरी अन्य आहे ते शब्द बोला ना सरकार तुमच्या बाजूनं कायदा तुमच्या बाजूनं सगळं तुमच्या बाजूने आमची वांग्यातली गंमत झाली भाऊ एक माणूस आमची बाजू घेईन बरं बायकोला लय बोलावतं ती म्हणते मी कोर्टच जाईन बाई काय बोलतो मीच खातो बोलले मग आता काय कर <laughs> नाही तर आता खरंच सांगा पुरुष मंडळी आपल्या बायको इतका आपल्याला अजून कोणी वाईट बोलेल आहे का तरी आपण त्याच घरी मुकामालाय आता काय करता मला <laughs> आप <laughs> आपली बायको आपल्याला दोन पोरं झाले म्हणते तुम्हाला काही कळत नाही आता काय बोलायचं आणि आपणही कुशल म्हणतो आहे बो अरे आता काय <laughs> दुसरी गोष्ट घडणार आहे दहावे आणि पुण्य तिथे बंद होणार दहाव्याचं आता पॅकेज निघणार लग्नाचं काय निघलंय पॅकेज दहाव्याचं सुद्धा पॅकेज निघणार मामणाला का कावळाय तू चांद तू तूच शिजव तूच कर तुला नाही कोणी भेटलं ज्याचं प्रवचन तुलय त्याची कर चांगल्या चांगल्या बापांनी ए चांगल्या चांगल्या माणसांनी बापाच्या दाव्याचे नाहीचे पैसे पडवले थोरी लग्न मागितले तो आपला काही सपथ नाही डाकटा मी त्याचा नाहीच तर पैसे द्यायचं काय समज नाही म्हणतो मी फुकाट करतो पण त्याचं हाय एवढं तर म्हणा आता तो तर मिळाला आहे डाव्याचे तुमच्याकडे प्रवचन असतात का डाव्याला नाही नाही आमच्याकडे दाव्याला प्रवचन असते सरलात आमच्याकडे आठला सकाळी दहावा असला कोणाचाही दावा असो प्रवचन असते खाटावर ज्ञानेश्वरी ठेवून तास प्रवचन असतं कोणाचाही दावा असो दारुड्या बिवड्या बेवड्या बिवड्या माळकरी कोणी असलं तरी आमचा दानखात्वच तुमच्याकडे इथे बरं तुमच्याकडे <laughs> काय दहाला गप्पाच असतील नुसत्या <laughs> कावळा शिर्यापर्यंत त्या गप्पा हाणण्यापेक्षा आहे ना काहीतरी कार्यक्रम ठेवा एखाद्याला दहा मिनिटं ज्ञानेश्वरीवर गाथ्यावर बोलायला हवा म्हणजे माणसं निदान नदी तरी तेवढं नीट ऐकतील हो नाही तर दहावी आता सगळं बंद होणार आहे काही नाही राहिले हो दहावी बंद होणार आहे तिसरी गोष्ट काय आणि शेतकऱ्याच्या पोरांना सांगतो हे कठरी बिटरी प्यायचं आता बंद करा जरा जागेवर या हो जरा लाजा धरा लाजा अरे तुम्हाला बापानं वीस गुंठे जमीन कमवून ठेवली तुम्हाला एक गुंठा घ्यावा हो ना अजून एवढे एवढे कबरी मांडी कठरी पेता मिश्या फुटल्या नाही ना नववीच कॉटर पेते पंधराचं असं एवढं एवढं टाईट पाहते बापा कधी बापालाच म्हणते तुस कमी मी तुझी तुझी मग तुझ्यातून माझ्या एवढा फरक कसा त्याचा बाप म्हण आता मी म्हणतोय बाबा आज आहे मग डावीला गेलं एवढंच ही बंगार स्वळाचंही बापाला म्हणते काय केलं रे माझ्यासाठी त्यानं केलंय ते सांगायचं <laughs> बाप मला मारली काय तू लगेच म्हणतो कोणी म्हणजे मारायचा तरुण पोरांना सांगतो पोरण व्यवसाय करा पण पोरण व्यवसाय करा हे नोकरी बिकर्या मिश्र राहणारे फक्त सत्तर जागा हजार भारायच्या वीस हजार भारायच्या करायचं मी लिहि मी पोरं बायका कधी कोणी रेंज गेली रे रेंज गेली आला पस्तीस पस्तीसचे झालेत रे पस्तीस पस्तीस जुडीदारांची ऑपरेशन झाली हा गडी तसाच सा। बेचाळीस पोरी पाहिल्या एका पोऱ नाही पसंत केल्या त्याला एक मायासारख्या भेटला म्हणला मिळेल ती करून टाक त्याने पोरगी पसंत केली पण त्या पोरीच्या आईनावर जेव्हा पाहिला ती म्हणली भिघऱ्याला पोर देईन पण याला द्यायची नाही का द्यायचे नाही हा पाहिला मला पाहिला <laughs> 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 पोर आणि शेतकऱ्याचे पोर बरेच येत आता आता एक शेतकऱ्याला वाक्य सांगतो शेतकरी माणसं नाही ना आता शेतकरी आहे नाही ना आणि सहा शेतकऱ्याकडे पाण्याचं नियोजन राहिलं नाही त्या पिकाला किती पाणी पाहिजे याचा शेतकरी विचारच करीत नाही पाणी लावून देतोय लग्नाला <laughs> याचा गहू भरून शेजारचे भर का जे कांदे भरले तर वा तो माराय आला तो कांद्यावाला म्हणला मला काढायची होती कांदे पाणी गेलं कस काय त्याच्यात असे बोगसगिरी पिकाला चालत नाही आणि शेतकऱ्याच्या घरामध्ये उत्पन्नाच्या तुलनेत राहणीमान राहिलं नाही म्हणून शेतकरी वाईट आहे चार मोबाईल चाळींला शंभर शंभर रुपये रोज बॅलन्स लागतोय चारशे रुपयाचा बॅलन्स लागतो आणि दोनशे रुपये इन्कम नाही एक वाक्य समजा शेतकऱ्याला दूध घालायला डेअरीवर गेलेला शेतकरी जर किटली वाळायच्या हात घरी आला तर तो, तो स्लॅब टाकतो <laughs> परत वाक्य आहे बर का डेरीला का? दूध घालायला गेलेला शेतकरी जर किटली वाला आत घरी आला तो स्लॅब टाकतो जो किटलीचा वास येईपर्यंत गावात थांबतो तो दूध घालून जमिनी किटली जी माणस काही काही माणस आहे मला किटली दूध ओतलं का घर घरी आलं का लगेच नळीने पाणी मारून गायंच दूध बीत काढून पाणी बिनी चालून मोकळे रिलॅक्स त्यांनी स्लॅब टाकली दूध घालाय गेला पाच पन्नास मित्र बापाच्या पाय तशी सगळ्या डोळे लाल खाद्याचं पोत गेलं निघालं ते निघलं डिव्हरीचा बॅलन्सच पडा ना असं पटरी पिऊन हनंद कुठं बंगले होते का महाराज हे तिसरी गोष्ट